आता बातम्या पाहूयात विस्ताराने. बातमी आहे भाजपाच्या बैठकीसंदर्भात. भाजपाची दिल्लीमध्ये बैठक होणार आहे. भाजपा अध्यक्ष जे.पी. नड्डा यांच्या अध्यक्षतेखाली बैठक होणार आहे. बैठकीत बुधवारी झालेल्या विधानसभा निवडणुकीसंदर्भात चर्चा होणार आहे. जे.पी. नड्डा यांच्या अध्यक्षतेखाली बैठक होणार आहे. दिल्लीमध्ये या बैठकीचं आयोजन करण्यात आलंय. बुधवारी विधानसभा निवडणूक झाले, मतदान झालेलं आहे आणि या संदर्भात या बैठकीमध्ये चर्चा होण्याची शक्यता वर्तवण्यात येते. भाजपाच्या या बैठकीकडे आता सर्वांचं लक्ष असेल. या बैठकीमध्ये कोण कोण उपस्थित राहणार याकडे सुद्धा सर्वांचं लक्ष असेल. दिल्लीमध्ये या बैठकीचं आयोजन करण्यात आलेलं आहे. बुधवारी झालेल्या विधानसभा निवडणुकीसंदर्भात या बैठकीमध्ये चर्चा होणार आहे. राज्यामध्ये, महाराष्ट्रामध्ये या ठिकाणी विधानसभा मतदारसंघामध्ये निवडणूक मतदान झालेलं आहे आणि आता आपले प्रतिनिधी मनोज दयाळकर आपल्यासोबत जोडलेले आहेत. मनोज, या ठिकाणी आपण पाहतोय काल मतदान झालेलं आहे आणि आज भाजपाची महत्त्वाची अशी बैठक दिल्लीमध्ये बोलवण्यात आली आहे. कोण कोण उपस्थित राहणार आहे, काय अधिकची माहिती?
नक्कीच नीलम, आपण बघितलं तर काल विधानसभा निवडणुकीची मतदान प्रक्रिया ही पार पडलेली आहे आणि त्यानंतर आज भाजप पक्षाकडून बैठक बोलवण्यात आलेली आहे. महत्त्वपूर्ण ही बैठक बोलवण्यात आलेली आहे. दिल्ली या ठिकाणी ही बैठक बोलवण्यात आलेली आहे. आपण बघितलं तर भाजपचे अध्यक्ष जे.पी. नड्डा यांच्या उपस्थितीमध्ये ही बैठक पार पडणार आहे आणि आपण बघितलं सायंकाळी ही बैठक बोलवण्यात आली असून या बैठकीमध्ये कालच्या ज्या मतदान प्रक्रिया ही पार पडलेली आहे विधानसभा निवडणुकीसाठी त्या संदर्भात देखील चर्चा केली जाणार आहे. आणि आपण बघितलं तर 2 दिवसावरती आता निकाल आणि त्या निकालावर कशा प्रकारे आपण कोणाच्या बाजूने कल लागतो याकडे देखील सर्वांचं लक्ष आहे. पण या निकालावरती देखील भाजप पक्षाकडून या बैठकीमध्ये चर्चा केली जाणार आहे. तसंच विविध अनेक विषय आहेत त्यावरती देखील भाजपकडनं चर्चा केली जाणार. पण आता महत्त्वाचा विषय आहे तो म्हणजे जो काल मतदान झालेलं आहे मुंबईमध्ये, महाराष्ट्रामध्ये, त्याबाबत या बैठकीमध्ये जाणार आहे.
जी मनोज, भाजपाची काय रणनीती असू शकते?
आणि आपण बघितलं तर नक्कीच आपण बघितलं तर निवडणूक जिंकल्यानंतर आपण बघितलं तर जो आता मतदान झालेला आहे काल आणि त्यानंतर जो निकाल लागणार आहे त्या निकालामध्ये आपण बघितलं तर कौल हा भाजपकडनंच दिला जात आहे. पण आपण बघितलं तर हा निकालामध्ये कुठेतरी भाजपच्या बाजूने हा निकाल लागला तर आपण बघितलं तर मुख्यमंत्री पद कोणाच्या ह्याच्यावरती जाईल त्यावरती आता निशाणा म्हणजे आपण बघितलं निर्णय घेण्यात येणार आहे. आणि तसंच आपण बघितलं तर आता सर्वत्र ठिकाणी हॉटेल बुकिंग देखील सुरू झालेलं आहे, कारण की जे आमदार आणि जे
जी धन्यवाद मनोज, आपण दिलेल्या या सविस्तर माहितीसाठी.